रुक जा बेटा, रुक जा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर एक आई मुलाला हसवण्यासाठी काही करते, बरोबर आहे का नाही नक्की व्हिडिओमध्ये सांगा. तर हे चिमुकलं आहे आणि त्याला हसवण्यासाठी त्याच्या आईनं बघा काय करत आहे. त्या चिमुकल्याला एवढं हसू येत आहे की ती आईला बॅग पडली अंगावर म्हणून त्याला काही एवढं कळतही नाही, पण तो किती हसत आहे बघा आईला बघून. तर आई मुलासाठी काही करते आणि मुलाला हसण्यासाठी छोटंसंच कारण लागतं त्याला, फक्त आपली आई असली ना तर खूप हसायला येतं. तर या मुलाला बघून मलासुद्धा हसायला आलेलं आहे. तुम्हाला या चिमुकल्याचा व्हिडिओ कसा वाटतो नक्की व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.